सर्वांना नमस्कार मी कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी सोलापूर आपल्याला कल्पना असेल की कंभर तलाव आणि किल्ला बाग या परिसरा परिसरमध्ये कावडे आणि इतर पक्षीचे अनैसर्गिक मृत्यूचे केसेस आढळले आहेत त्यांचे आम्ही सॅम्पल घेतला आणि सॅम्पल आम्ही पुणेमध्ये लॅबमध्ये पाठवला होता आता हे सगळे जे सॅम्पल आहेत जवळपास तीस सॅम्पल आम्ही पाठवले होतो पाठवले होतो आणि सगळे जे सॅम्पल्स आहेत ते एच फाईव्ह एन वन व्हायरस म्हणजे बर्ड फ्लूसाठी पॉझिटिव्ह आले आहेत आता कंभर तलाव आणि किल्लाबागच्या परिसरमध्ये एक किलोमीटरच्या रेडियसमध्ये आम्ही बाधित क्षेत्र घोषित केलेलं आहे आणि एक ते दहा किलोमीटर रेडियसमध्ये कंटेनमेंट झोन घोषित केलेले आहेत बाधित क्षेत्रामध्ये म्हणजे की कंभर तलावच्या एक मीटरच्या एक किलोमीटरच्या रेडियसमध्ये आणि किल्लाबागच्या एक किलोमीटर रेडियसमध्ये रहदारीसाठी आता प्रबं प्रतिबंधित करण्यात आलेलं आहे सर्वांना विनंती आहे की त्या परिसरमध्ये कृपया वॉकिंगसाठी किंवा फिरायला जाऊ नका तसेच पशुसंवर्धन विभागचे बाईस पथके बाईस पथके आता पॉलेटरी बर्ड्सची सर्वेक्षण ते लोक करत आहेत जवळपास एक किलोमीटरच्या रेडियसमध्ये कंभर तलावच्या आणि किल्लाबागच्या एक किलोमीटर रेडियसमध्ये त्यांनी सर्व पॉलेटरी बर्ड्सच्या सर्वेक्षण त्यांच्याकडून झालेलं आहे आतापर्यंत पोल्ट्री बर्ड्समध्ये कुठल्याही प्रकारचे बर्ड फ्लूचे लक्षण आढळले नाही त्यांचे सॅम्पल पण त्या बाईस पथकेने त्यांचे सॅम्पल्स पण घेतले आहेत जवळपास एक सो अठ्ठाईस बर्ड्सचे पोल्ट्री बर्ड्सचे त्यांनी सॅम्पल्स घेतले आहेत तीन चार दिवस अगोदर हे सर्व सॅम्पल्स आम्ही पुणे लॅबला पाठवला होता एक दोन दिवसात त्याचे रिझल्ट येईल महत्त्वपूर्ण असे आहे की त्यांचे हे सर्व जे पोल्ट्री बर्ड्स आहेत बाधित क्षेत्रामध्ये त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या लक्षण आतापर्यंत आढळले नाही आणि सॅम्पल जे आम्ही पाठवलं आहे ते दोन दिवसात पुणे लॅबवरून पुणे लॅबकडून येईल त्यानंतर आम्हाला खात्री होईल की पोल्ट्री बर्ड्समध्ये पण बर्ड फ्लू पसरला आहे किंवा नाही महत्त्वपूर्ण यामध्ये अजून एक असे अशी शू, सूचना आहे की बरेच लोकांच्या मनात असा प्रश्न असेल की आम्ही चिकन किंवा अंडी घेऊ शकता किंवा नाही त्याबद्दल स्पष्टपणे मी सांगतो की उंच तापमानवर शिजवून चिकेन घे घ्यायला कुठल्याही प्रकारचा धोका नाही आहे तसेच उंच तापमान तापमानवर अंडे उकड उकडून घ्यायला खायला कुठल्याही प्रकारच्या अडचणी नाही आहे उंच तापमानवर चांगल्या पद्धतीने शिजवा चिकेन आणि उंच तापमानवर चांगल्या पद्धतीने अंडे उकडून घ्यायला कुठल्याही प्रकारचा धोका नाही आहे माझे सर्व सोलापूरचे नागरिकांना विनंती आहे की आपण सर्व प्रकारची काळजी घ्यावे पण घाबरू नका आम्ही सर्व सोलापूरचे नागरिक आम्ही मिळून बर्ड फ्लूशी लढूया आणि जिंकूया धन्यवाद नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा कर लाईक करून कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा